नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career point यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सात जुलै दोन हजार चोवीस रोजी झालेल्या सीटेट पेपर क्रमांक एक मधील मराठी भाषा द्वितीयचे जे प्रश्न आहेत या प्रश्नावर आपण विश्लेषणात्मक चर्चा करणार आहोत. तर या अगोदर आपण मराठी भाषा एकच्या संदर्भानं बोललेलो आहोत. आता यामध्ये आपण मराठी भाषा द्वितीय जी ज्यांची होती त्या प्रश्नावर आपण चर्चा करूयात. सेट ए आहे, सुरुवातीलाच उतारा दिला आहे बघा. आता तुम्हाला माहिती पाहिजे की सीटेटमध्ये जे भाषेवर आधारित तुम्हाला प्रश्न असतात तीस, यापैकी पंधरा प्रश्न जे असतात हे पंधरा प्रश्न उतारा आणि कविता किंवा दोन उतारे तुम्हाला विचारलेले असतात आणि पंधरा प्रश्न हे मेथडॉलॉजीच्या संदर्भानं तुम्हाला विचारलेले असतात. ठीक आहे, तर अगोदर आपण प्रश्न वाचून उतारा सोडवण्याचा प्रयत्न करू. प्रश्न आहे, शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढते, वाक्यातील क्रियापद शोधायचे. आता लगेच आपल्याला लक्षात येतं की क्रियावाचक शब्द कोणता, याच्यातला अर्थपूर्ण क्रियावाचक शब्द वाढते, म्हणजे याच्यामध्ये आपल्याला उतार्यात जायची गरज नाही, आपल्याला लगेच लक्षात येईल की वाढते हे क्रियापद आहे. किरकोळ, तात्पुरता या आशयाचा कोणता शब्द उतार्यात आहे? किरकोळ, तात्पुरता या आशयाचा. विकार, शर्यत, जुजबी, घसाघशीत. असंही आपल्याला कळालं की हे जुजबी शब्द किरकोळ, तात्पुरता या आशयाचा आहे, पण ते म्हणतात की उतार्यात पाहिजे आपल्याला, म्हणजे ज्यावेळेस आपण उतारा पाहतो ना तर त्या उतार्यात पाहिजे होतं. इथं बघा हे रत नक्की रत्नागिरीला ना असे जुजबी विचारत आपण, म्हणजे जुजबी म्हणजेच काय ते जे विचारले तुम्हाला प्रश्नामध्ये किरकोळ आणि तात्पुरता या आशयाचा शब्द आहे जुजबी. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, लेखिका लेखकाच्या मते विक्रीच्या बाबतीत पहिला क्रमांक कोणाचा? लंगडा, हापूस, दशेरी, केशर. ठीक आहे, तर मग आता आपल्याला इथं डायरेक्ट उतार्यामध्ये जावं लागणार आहे. म्हणजे आपण जर बघितलं तर ती तिसऱ्या किंवा दुसऱ्या पॅरेग्राफला त्याची माहिती मिळते बघा. मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश लंगडाला महत्त्व जास्त आहे, याला लंगडा नाव असे पडले कोडेच आहे, पण नाव लंगडा असूनही विक्री आणि रसनेच्या शर्यतीत हा पहिला नंबर पटकावणारा आहे. म्हणजे कोण नंबर एक आहे तर लंगडा नावाची जी आंब्याची जात आहे ते विक्रीमध्ये नंबर एक आहे. म्हणून आपल्या जो एकशे तेविसावा प्रश्न आहे त्या प्रश्नाचं उत्तर काय घ्यायचं आपल्याला, पर्याय क्रमांक एक. त्यानंतर महाराष्ट्रात फारसा परिचित नसलेला आंबा कोणता?
मनोहर, नीलम, केशर आणि रासपुरी. तर रासपुरी हा महाराष्ट्रामध्ये परिचित नसलेला आंबा आहे. कारण बघा, मग आपण उतार्यात उतार्यामध्ये या उतार्यामध्ये शोधूया, म्हणजे यांचे नेमके याचं लॉजिक काय आहे. तर बघा बघा आपल्याकडे म्हणजे महाराष्ट्र किंवा उत्तर भारतात याची तितकीशी ओळख नाही, पण दक्षिण भारतात खूप आहे. कोणता? रासपुरी. रासपुरी कुठं आहे तर दक्षिण भारतामधील आंबा आहे. कधी कधी आपल्याला याचा पण विचार करायला लागतो की पर्यायामध्ये जशी ओळ आली तसं उत्तर निवडायचं आहे. म्हणजे आता बाकीचे आंबे शोधत बसायचं का नाही. आपल्याला प्रश्न काय विचारलेला आहे की रासपुरी नाव एक ऐकलेलं वाटतं ना, आपल्याकडे म्हणजे महाराष्ट्र किंवा उत्तर भारतामध्ये याची तितकीशी ओळख नाही, म्हणून तुम्ही प्रश्न विचार करा महाराष्ट्रात फारशी परिचित नसलेला आंबा कोणता, तर रासपुरी. कारण हे आहेत का नाही जरी तुम्हाला माहीत नसलं पण ती ओळ रासपुरीच्या संदर्भानं आलेली आहे, म्हणून तसं उत्तर आपण शोधायचं असतं. उतार्याप्रमाणे मार्च महिन्यापासून बाजारात दिसू लागणारे फळ कोणते? बा बादामी, केसर, लंगडा, दशेरी. मार्च महिन्यापासून, याचा अर्थ आपल्याला ही सुद्धा कुठं जावं लागेल, उतार्यामध्येच ही ओळ आपल्याला शोधावी लागणार आहे. आता इथे बघा, बाजारात पहिला नंबर मात्र बदामीचा येतो. कर्नाटकचे हे फळ साधारणपणे मार्चपासून दिसू लागते. झालं, मिळालं उत्तर. तर मग उत्तर काय मिळतं की बादामीच आहे ते. म्हणजे प्रश्न क्रमांक एकशे पंचवीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. त्यानंतर पुढीलपैकी कोणत्या शब्दाचे अनेक वचनी रूप एकारांत होते? प्रजाती, माणूस, जीभ, रसना. अनेक वचनामध्ये काय करायचं? एकारांत. प्रजाते असं होत नसतं, जिभे असं होत नसतं, म्हणजे मानसे होतं ना. पण बघा, म्हणजे आपल्याला लगेच क्लिक झालं पाहिजे की मानसे होतं, म्हणजे एक एकारांत होतं झालं. पर्याय क्रमांक दोन. त्यानंतर आंब्याची कोणती प्रजाती राजवटीच्या नावाने प्रसिद्ध आहे? तर आंब्याची प्रसिद्ध प्रजाती राजवटीच्या नावानं आहे बघा मल्लिका, बंगनपल्ले, लंगडा, दशेरी. आपल्याला डायरेक्ट पॅराग्राफमध्ये जावं लागेल. ठीक आहे, तर इथं दिले बघा, हे बघा, बंगल प बंगनपल्ले हा आंध्र प्रदेशात आपल्या हापुसाप्रमाणे प्रसिद्ध आहे. बंगनपल्ले राजवट हे याचे मूळ असल्यामुळे आंबा त्याच नावाने ओळखला जातो. म्हणजे बंगनपल्ले नावाची राजवट पण होती. आता प्रश्न काय विचारला त्यांनी आपल्याला की खालीलपैकी आंब्याची कोणती प्रजाती राजवटीच्या नावाने प्रसिद्ध आहे, तर बंगनपल्ले. ठीक आहे.
त्यानंतर आंब्यामुळे काय होते, चुकीचा पर्याय शोधा म्हणतात ते. पोटाचे विकार कमी होतात का आंब्यामुळे, तर उतार्यामध्ये माहिती आलेली आहे. ठीक आहे, विटॅमिन मिळते, अँटीऑक्सिडंट आहे तो, रोग होण्याची शक्यता, हे रॉंग आहे. आता मग आता खरंच आहे का उतार्यामध्ये, पर्यायामध्ये जा, तुम्ही जर बघितलं तर ते बघा काय म्हणतात, पोटाच्या अनेक विकारावर अपाय उपायकारक आहे. ठीक आहे, आंबा खाल्ल्याने व्हिटॅमिन मिळते. ओके, आंब्यात मँग मँगीफेरिन नावाचे अँटीऑक्सिडंट आहे, पण रोग वाढतात असं कुठंच नाही ना. ठीक आहे, म्हणजे तीनही पर्याय ते त्याच्या संदर्भानं आहेत की हे बरोबर आहे, हे बरोबर आहे, हे बरोबर आहे. मग चुकीचं काय आहे, रोग होण्याची शक्यता, मग तेच उत्तर घ्यावं लागणार आहे आपल्याला. पर्याय क्रमांक चार, चुकीचा पर्याय शोधा म्हणतात ना, म्हणून चौथा पर्याय चुकीचा आहे. त्यानंतर नेक्स्ट पॅसेज विचारला आपल्याला, दुसऱ्या पॅसेजमध्ये जाऊयात आपण आणि त्यावरील प्रश्नांचे आपण उत्तरं शोधूयात. प्रश्न आहे बघा, सत्याप्पा शेतात कामाला निघाला या वाक्यातलं आपल्याला कर्म ओळखायचं आहे. ठीक आहे, सत्याप्पा तर लगेच आपल्याला लक्षात यायला की हा कर्ता होईल. ओके, आणि निघाला पर्यायानुसार जाऊ ना, हे तर क्रियापद होईल. म्हणजे आता आपल्याला दोन, तर मग साहजिकच कर्म काय आहे, शेतावर उत्तर येणार आहे, कारण कामाला ते विधेय विस्तारकडे जाईल. ठीक आहे, म्हणजे पर्याय क्रमांक दोन. पांदी किंवा पानन म्हणजे काय, तर शेतातून जाणारी अरुंद वाट. तुम्ही पॅराग्राफमध्ये वाचून घ्या, आपल्याला क्लिअर लक्षात येतं. उतार्यातील धडोती या शब्दाचा अर्थ काय, उतार्यातील धडोती या शब्दाचा अर्थ काय, म्हणजे अगोदर आपल्याला धडोती या शब्दाचा अर्थ शोधावा लागेल. आता इथं आलाय बघा, आता या पांदीतून रंगीबिरंगी धडोती नेसलेल्या गावच्या सुना लेकी जात असायच्या. रंगीबिरंगी धडोती नेसलेल्या म्हणजेच काय, कपडे घातलेल्या किंवा वस्त्र नेसलेल्या, म्हणजेच धडोती या शब्दाचा अर्थ काय येतो, तर वस्त्र. पर्याय क्रमांक तीन, धडोती म्हणजेच काय, वस्त्र. ठीक आहे, उतार्यामध्ये धडोतीचा अर्थ विचारला, तुम्ही उतारा वाचल्याच्या नंतर आपल्याला कळतं की हे वस्त्रासाठी समानार्थी शब्द वापरलेला आहे. गजगामिनी म्हशी यातील अधोरेखित काय आहे, तर हे काय आहे अधोरेखित, गजा गजगामिनी खाली आहे. नाम, कर्म, कर्ता, विशेषण. विशेषण आहे ना, म्हशीसाठी आलं ना, म्हणजे नामासाठी आलंय ते, म्हणून गजगामिनी हे काय आहे, विशेषण आहे. म्हणजे हत्तीच्या चालीप्रमाणे चाल असणारी, पण कुणाला म्हणलंय ते, म्हशीला म्हणलंय तसं. ठीक आहे, म्हणून ते विशेषण आहे. प्रस्तुत उतार्यात पुढीलपैकी कोणत्या फळाचा उल्लेख आलेला नाही? आवळा, चिंच, बोर, करवंद.
तर आवळ्याचा आलेला नाही. पॅराग्राफमध्ये जाऊ शकता तुम्ही. जसं आपण जर पाहिलं तर बघा बोरं आलेली आहेत, म्हणजे बोरचा उल्लेख आलेला आहे, चिंचेचा पण उल्लेख आलेला आहे, चिंचेचा पण उल्लेख आला. करवंद आहेत का? ठीक आहे, फळांची नोंद, करवंद खोडून खायची, ठीक आहे, पांदीच्या फुलांचा बहर, पांदीतून चालताना हात लांब, चिंच ओरबडून खाणे, कच्ची बोरं, करवंदे. हे बघा इथं करवंद आली, इथं बोर आली, इथं चिंच आली. म्हणजेच काय नाही आहे, ठीक आहे, म्हणजेच काय नाही आलं, आवळा हा शब्द आलेला नाही उतार्यात, पर्याय क्रमांक एक. त्यानंतर पानंद कधी स्वस्त व्हायची? तर दुपारच्या वेळेला, सकाळी आणि संध्याकाळी खूप सारा गजबजा तिथं असायचा. पूर्ण पॅराग्राफ वाचलं की आपल्याला ते लक्षात येतं. पुढे तरी पळा किंवा मागे तरी, यातील तरी काय आहे? उद्गारवाचक बघा काय, केवल प्रयोगी आहे का ते? नाही. केवल प्रयोगी म्हणजे उद्गारवाचक असते, तर उद्गारवाचक नाही. शब्दयोगी अव्यय का ते? नाही. शब्दयोगी म्हणजे कसं असतं, मागे पुढे पासून, सकर्मक क्रियापद तर कसलंच नाही आहे, म्हणजे हे तर कटलाच. म्हणजे उभयान्वयी, ते उभयान्वयी अव्यय आहे. आपल्याला माहिती आहे की दोन वाक्य दोन शब्द यांना जे जोडतं, ठीक आहे, त्याला आपण इंग्लिशमध्ये कंजंक्शन म्हणतो ना, तेच हे आहे तरी इथं. त्यानंतर भाषाशास्त्रीय क्षमता विद्यार्थ्यांना कशा प्रकारे मदत करते? भाषाशास्त्रीय क्षमता व्याकरणदृष्ट्या बरोबर किंवा चूक वाक्यरचना ओळखाव्यात, बरोबर आहे. व्याकरणदृष्ट्या सदोष असूनही ओघवते बोलण्यात नाही, सदोष असल्यावर ओघवतं बोलणं हे बरोबर नाही. भाषेचा योग्य वापर केव्हा आणि कसा करायचा ते जाणण्यास, याच्यात लॉजिक आहे. इंग्रजीचा अधिकाधिक वापर, आता भाषीय क्षमते कोणत्या भाषेबद्दल बोललंच नाही ना, म्हणजे पर्याय एक आणि तीन उत्तरं आन्सर कीमध्ये दिली ती आपल्याला बरोबर वाटतात. त्यानंतर प्राथमिक पातळीवर शिक्षक साधारणपणे विद्यार्थ्यांना रंग भरण्यास, रेखांकन करण्यास प्रवृत्त करतात, याचा कोणता लाभ होतो? रंग भरण्यास, ठीक आहे, आणि रेखांकन करण्यास. तर यामध्ये बघा, वर्गात शांतता राहण्यासाठी विद्यार्थ्यांना गुंतून ठेवण्यात येते नाही, तशा त्यामुळं आपण रंग भरायला लावित नाहीत. उत्तम गतिबोधन क्षमता हे बरोबर आहे, विद्यार्थ्यांचे मनोरंजनासाठी नसतं, शिक्षकांना अध्याभूत विश्रांतीसाठी बी नसतं, म्हणजे पर्याय क्रमांक दोनच काय आहे इथे सकारात्मक आहे. त्यानंतर मुले उत्तम प्रकारे भाषा शिकतात जेव्हा त्यांचे शिक्षक ओघवते बोलतात, त्यांना उत्तम पाठ्यपुस्तक मिळते, त्यांना मोकळेपणा वाटत नाही. मुले उत्तम प्रकारे भाषा शिकतात जेव्हा त्यांना प्रेरणा मिळते. पर्याय क्रमांक चार. शिक्षक वर्गात सामूहिक चर्चा आणि सवंगड्यासोबत चर्चा याचे वर्गात आयोजन करते. ती उच्चारण आणि स्पेलिंग याकडे फारसे लक्ष देत नाही. ती कोणत्या पद्धतीचा अवलंब करते? ठीक आहे, शिक्षिका एका वर्गात सामूहिक चर्चा घडवून आणते, सवंगड्यासोबत चर्चा याचे वर्गात आयोजन केलेलं असतं. तर ती रचनात्मक, ठीक आहे, कोणती पद्धती वापरते? कन्स्ट्रक्टिव्ह. त्यानंतर शिक्षक या नात्याने तुमच्या लक्षात येते की पाठातली भाषा ही विद्यार्थ्यासाठी कठीण आहे. तुम्ही भाषा सोपी करता आणि तुमच्या विद्यार्थ्यांच्या अनुरूप आशयामध्ये बदल करता. तुमची ही कृती म्हणजे त्याला म्हणलेलं आहे माध्यमांतर. काय म्हणले? माध्यमांतर, अडॅप्टेशन. ठीक आहे, माध्यमांतर त्याला आपण म्हणू. त्यानंतर शाळेत जाणार असल्यामुळे राजू आज खूप खुश आहे. कुटुंबातील तो शाळेत जाणारा पहिला आहे. त्याच्या कुटुंबातील कोणीही, अगदी आईवडीलसुद्धा कधीही शाळेत गेले नव्हते. राजू कोणत्या प्रकारचा विद्यार्थी आहे? तर साहजिकच पहिल्या पिढीचा. त्यानंतर शिकवत असताना तुमच्या लक्षात येते की पाठ्यपुस्तकात सुरुवातीला गाणी आणि चित्रकथा आणि शेवटी मुळाक्षरं आहेत. भाषा शिक्षण या प्रकारच्या व्यवस्थेचा पुरस्कार कोणती पद्धत करते? तर ती आहे उधोगामी पद्धत, पर्याय क्रमांक दोन. जेव्हा भाषा कोणत्याही पद्धतशीर सरावाशिवाय नैसर्गिकपणे शिकली जाते तेव्हा तिला काय म्हणतात? तर तेव्हा तिला आत्मसात करणे असं म्हणतात. विद्यार्थ्यांनी प्रश्न सामूहिकपणे सोडवावे. जोडीने किंवा गटातून कोणत्या पद्धतीचे महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे? तर ते आहे संभाषणात्मक भाषा अध्यापन. प्रदूषण या विषयावर अभ्यास ठरताना तुम्ही कोणती गोष्ट सर्वात अगोदर करायला पाहिजे? तर वस्तुनिष्ठ प्रश्नांची रचना. त्यानंतर शिक्षिका विद्यार्थ्यांना पाणी या विषयावर परिच्छेद लिहायला सांगते. विद्यार्थी ते विज्ञान आणि सामाजिक विज्ञानाच्या वर्गात काय शिकले यावर चर्चा करतात आणि नंतर परिच्छेद लिहायला सुरुवात करतात. हे कशाचे उदाहरण आहे? तर हे अभ्यासक्रमापलीकड जाणारी भाषेचे उदाहरण आहे. त्यानंतर तुमचा जन्म आणि वाढ अशा गावात होते जिथे सगळी माणसे हिंदी बोलतात. तुम्हीही कुठल्याही शाळेत न जाता ती भाषा वापरू लागला. नंतर जेव्हा तुम्ही शाळेत जाता तेव्हा तुम्ही इंग्रजी, संस्कृत आणि उर्दू शिकता. आता तुम्ही धाराप्रवाह इंग्रजी बोलता. तुमची पहिली भाषा कोणती? तर साहजिकच बालपणीची हिंदी, न शाळेत जाता शिकलेली ही पहिली भाषा असणार आहे. त्यानंतर शिक्षिका वर्गात वास्तव जीवनातील छत्री, रेनकोट, स्क्रूड्रायव्हर यासारख्या वस्तू आणते. ती मुलांना दोन तीन वाक्यात वस्तूचे वर्णन करायला सांगते. तिने वर्गात आणलेल्या वस्तूंना तांत्रिकदृष्ट्या काय म्हणता येईल तर त्याला म्हणता येतं रेलिया. त्यानंतर वर्गात काळ ही संकल्पना शिकविण्यासाठी तुम्ही एकाच माणसाचा एक पंधरा वर्षापूर्वी काढलेला आणि एक नुकताच काढलेला फोटो वापरतात. तुम्ही चर्चेला सुरुवात करून त्याचे आत्ताचे आणि मागचे दिसणे, त्याच्या सवयी यावर बोलता. तुम्ही शिक्षणशास्त्रीय व्याकरणाचा यूज करता. पर्याय क्रमांक तीन. आणि शेवटचा प्रश्न आहे, विशिष्ट इयत्ता किंवा अभ्यासक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्याने आत्मसात करावयास पाहिजे असे ज्ञान, कौशल्य आणि वर्तन यांचे वर्णन असलेला अहवाल म्हणजे, तर याला म्हणतात अध्ययन फलित. अशा पद्धतीनं आपण सात जुलै दोन हजार चोवीस रोजी जो सीटेट पेपर क्रमांक एक होता त्या पेपरमधील मराठी भाषा द्वितीय प्रश्नांचे समजून घेतले. धन्यवाद.